नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Nilesh Lipne, Green Life Krushitech Kolhapur या कंपनीमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज अ, माझ्या स्वतःच्या शेतातली ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवरची तूर आपल्याला दाखवत आहे. आपण पाहू शकता. माझ्या शेतातील ऑर्गॅनिक ट्रीटमेंटवरची तूर आहे. आपण पाहू शकता फुलाचं प्रमाण किती आहे. या तुरीला एकही खताचा दाणा नाही, एक खत म्हणजे रासायनिक खत अजिबात टाकलेलं नाही आहे. तीन फवारण्या आपल्या झालेल्या आहेत, एक सुरुवातला आणि दोन त्यानंतर, एक जेव्हा फुलाला सुरुवात होती आणि एक त्याच्यानंतर. आपल्या ऑर्गॅनिक ट्रीटमेंटवर ग्रीन लाईफच्या तीन फवारण्या झालेल्या आहेत. आपण पाहू शकता, हे पहा अंतर आपण पाहू शकता. जवळपास सात ते आठ फूट दोन तासामधलं अंतर आहे, परंतु त्यातही आता जागा फार कमी उरलेली आहे. हे पाहू शकता आपण.